या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
सिन्नर येथील आषाढी महिन्यात कलगीतुरासाठी प्रसिद्ध असलेले जागृत अशा गवळीनाथ बाबा व लक्ष्मी आई देवस्थान संकुलात सुरू असलेल्या प्राणप्रतिष्ठा व मंदिर जीर्णोद्धार सोहळ्याची सांगता ही हरिभक्त पारायण रामराव महाराज ठोक यांच्या कीर्तन सोहळा व भव्य महाप्रसाद भंडाऱ्याने होणार असून सोबत परिसर सुशोभीकरण, सभागृह, ग्रीन जिम आदींचा लोकार्पण सोहळा सोमवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी पार पडणार आहे. सिन्नर येथील गवळीनाथ महाराज मंदिरात दरवर्षी आषाढी महिन्यात कलगीतुराचा कार्यक्रम रंगतो. त्यास शंभरहून अधिक वर्षांची परंपरा आहे. पूर्वीपासून येथे शाहिरी गाण्यांचा कार्यक्रम पार पडतो. शाहीर भीमाजी भाटजिरे, रामनाथ वरंदळ यांनी या कलेला अधिक व्यापक रूप दिले. तेव्हापासून कलगीतुरा कार्यक्रमासाठी प्रसिद्ध असलेले गवळीनाथ बाबा मंदिर तसेच कोकणासह विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आदी भागातील वडार समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या लक्ष्मीआईच्या दर्शनासाठी येणारे भाविक या ठिकाणी खारा नैवेद्याचा कार्यक्रम करतात. दरवर्षी यात्रा उत्सव देखील भरवला जातो. अशा या दोन्ही संकुलाचे मंदिर जीर्णोद्धार व मूर्ती प्राण प्रतिष्ठान कार्यक्रमाची सांगता सोमवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांसह हरिभक्तपरायण रामराव महाराज ठोक यांच्या कीर्तनाने व भव्य महाप्रसाद भंडाऱ्याने होणार असून त्यासोबत विविध राजकीय पक्षातील नेत्यांच्या उपस्थितीत येथील परिसर सुशोभीकरण, ग्रीन जिम, सभागृह आदींचा भव्य लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. तरी भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन गवळीनाथ बुवा व लक्ष्मी आई सेवा समितीच्या वतीने करण्यात आले आहे. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
इथं आमच्या या गवळीनाथ महाराज मंदिराचा आणि लक्ष्मी मातेच्या मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा सुरू आहे कालपासून. तर इथं पुरातन मंदिर होतं आणि ते पुरातन मंदिर शंभर वर्षापेक्षा जास्त आधीचं होतं. हे दैवत शंभर वर्षापेक्षा जास्त आधीचं, आम्हाला दोन पिढ्यांना आठवत नाही दैवत केव्हाचं आहे. आणि तो कार्यक्रम कालपासून जीर्णोद्धार सोहळ्याचा कार्यक्रम, मूर्ती प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम कालपासून इथं संपन्न होत आहे. आणि उद्या पण शेवटचा दिवस आहे. उद्या कलशारोहण, मूर्ती प्राण प्रतिष्ठा आणि हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोके यांचा सुश्राव्य असा कीर्तनाचा कार्यक्रम इथं संपन्न होणार आहे. आणि कीर्तनाचा कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम बारा वाजेपासून तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत चालणार आहे. याची सर्व भाविकांनी नोंद घ्यावी आणि सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं गवळीनाथ मंदिर समितीच्या वतीने मी सर्वांना जाहीर करतो.
उद्याला सर्वांनी सिन्नरकरांना मी आमंत्रित करते. उद्याला गवळीबाबा मंदिर आणि श्री लक्ष्मी आई मंदिर यांची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं उद्याला हे होणार आहे. तर सर्वांना मी विनंती करते का सर्वांनी उद्याला आपली उपस्थिती द्यावी. आणि गर्व वाटतोय कारण सिन्नरमधील प्रत्येक मंदिरांचे हे झालं होतं, नूतनीकरण झालं होतं, सगळ्यांची व्यवस्था व्यवस्थित झालेली होती. परंतु हे गवळीबाबा मंदिर असंच होतं की थोडंसं दुर्लक्षित झालं गेलं सगळ्यांकडून. पण आज किती वर्षानंतर का होईना आज त्याच्याकडे सर्वांनी लक्ष दिलं आणि सर्वांनी मिळून हे काम आज पूर्णत्वाला आणलेलं आहे. या गोष्टीचा खूप आम्ही लोणारे परिवाराकडून मला खूप अभिमान आहे आणि गर्व आहे आणि खूप खूप आज आम्ही आनंदित आहोत. Thank you.
आज या गवळीबाबाची खूप वर्ष प्राण प्रतिष्ठाचा कार्यक्रम मोठ्या संख्येने उपस्थित राहावी आणि लक्ष्मीआईचा पण कार्यक्रम प्राण प्रतिष्ठाचा कार्यक्रम झालेला आहे आणि उद्या पण मोठा एक कीर्तनाचा कार्यक्रम आहे, महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, तरी सर्वांनी या ठिकाणी हजर राहावी असे मी सर्व भाविकांना विनंती करतो.
मंदिर मंदिराचं काम चालू होतं, आज ते काम पूर्ण झालेलं आहे. पण उद्या कळस पूजन करायचं आहे, तर उद्या अकरा वाजता श्री रामदेव महाराज ठोक यांचं कीर्तन आहे. तर सर्व सिन्नर सर्व तालुक्यातल्या माणसांनी कीर्तनासाठी यावे आणि त्याच्यानंतर भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. गवळीनाथ बाबा व लक्ष्मी आई यांच्या यांच्या सर्वांनी यांच्या पाठीमागे उभे राहून उद्या हा कार्यक्रम पार पाडावे.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.